नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांनी सांगली महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांसाठी दिलेल्या 50 कोटी रुपये फंडातून सुमारे 40 लाख रुपये खर्च असणाऱ्या मार्केट यार्ड येथील मुस्लिम समाजाचे कबरस्तान विकसित काँक्रिटीकरण करणे आणि त्यासमोरील रस्ता डांबरीकरण करणे या विकास कामांचा शुभारंभ आज माननीय आमदार इद्रिसभाई नाईकवाडी साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आला. आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मुन्नाभाई कुरणे साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. कबरस्तानमध्ये सुरू असलेल्या मस्जिद बांधकामाची पाहणी आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नुकताच प्रवेश केलेले सांगलीचे ज्येष्ठ नेते माननीय मुन्नाभाई कुरणे साहेब यांचा यावेळी पुष्पगुच्छ देऊन अल्पसंख्याक विभागाच्या पदाधिकाऱ्यांकडून सहृदय सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक फिरोजभाई पठाण, नगरसेवक तौफिकभाई शिकलगार, समशेरभाई कुरणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मुनीरभाई मुल्ला, उपाध्यक्ष दाऊदभाई मुजावर, जमीरभाई अण्णा ऐनापुरे, पक्षाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीमभाई नाईकवाडी, सांगली शहर जिल्हा सचिव मोहसिनभाई शेख, शहर अध्यक्ष रमजानभाई खलिफा, उपाध्यक्ष जमीलभाई मुल्ला, कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.